मौजेडिग्रज येथे सांडपाण्यावरून वाद, दोन कुटुंबात झालेल्या हाणामारीत तिघेजण जखमी. मिरज तालुक्यातील मौजेडिग्रज येथे घराच्या मागील बाजूस साचलेल्या सांडपाण्यावरून झालेल्या वादातून दोन कुटुंबात झालेल्या हाणामारीत तिघेजण जखमी झालेत.
या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्याद दाखल केली आहे. ही घटना सोमवारी दिनांक दहा रोजी सकाळी सातच्या सुमारास मिरज तालुक्यातील मौजे डिग्रज येथे घडली. यामध्ये ऋषिकेश कोंडिबा कांबळे वय वर्ष त्रेचाळीस राहणार बस स्थानकाच्या मागे मौजे डिग्रज, तसेच पद्मावती आदगोंडा कांबळे वय वर्ष चव्वेचाळीस राहणार मौजे डिग्रज आणि आदित्य कांबळे हे तिघे जखमी झाले. ऋषिकेश कांबळे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी आदगोंडा मायगोंडा कांबळे, आदित्य आदगोंडा कांबळे आणि पद्मावती आदगोंडा कांबळे सर्व राहणार मौजे डिग्रज यांच्यावर हाणामारीचा गुन्हा दाखल केला. फिर्यादी राहत असलेल्या घराच्या परिसरात त्यांचा गोठा आहे. त्यांच्या मागील बाजूस सांडपाणी अडवलेले दिसल्याने त्यांनी त्यास वाट मोकळी करून दिली. परिसरातच राहणाऱ्या तिघांना याचा राग आला. त्यांनी यावरून फिर्यादी ऋषिकेश कांबळे याच्याशी भांडण काढलं. तसेच त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. आदगोंडा याने दगड फेकून मारल्याचं फिर्यादीत नमूद केलं आहे. तर पद्मावती कांबळे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कोंडिबा गुंडा कांबळे, ऋषिकेश कोंडिबा कांबळे दोघेही राहणार मौजे दिग्रज यांच्यावर मारहाणीचा गुन्हा दाखल केला आहे. कोंडिबा कांबळे यांनी त्यांच्या गोट्यातील सांडपाणी फिर्यादी पद्मावती कांबळे यांच्या भिंतीलगत सोडलं होतं. याचा जाब विचारण्याकरिता गेलेल्या आदित्य यास ऋषिकेश कांबळे यांनी कुऱ्हाडीने मारहाण केली. भांडण सोडवण्यासाठी फिर्यादी पद्मावती यांनी त्यांचे पती गेले असता कोंडिबा यांनी दोघांना मारहाण केल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.